रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री पंत महाराज बाळेकुंद्री पुण्यतिथी यात्रोत्सवात माजी आमदार राजेश पाटील यांची उपस्थिती. श्री क्षेत्र बाळेकुंद्री येथे सुरू झालेल्या श्री सद्गुरू पंत महाराज बाळेकुंद्री पुण्यतिथी यात्रोत्सवात आज विविध धार्मिक कार्यक्रमात भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. यात्रोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी माजी आमदार राजेश पाटील यांनी पालखी हक्कदार पंत भक्त सदस्य म्हणून उपस्थित राहून श्री पंत महाराजांच्या पालखी सोहळ्यात मनोभावे सहभाग नोंदवला. सद्गुरूचरणी नम्र वंदन करून त्यांनी भक्त, भाविक आणि नागरिकांना पुण्यतिथीच्या शुभेच्छा दिल्या.
पालखी सोहळ्यादरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि संतवाणीने संपूर्ण बाळेकुंद्री नगरी भक्तिरसात रंगून गेली होती. यावेळी चंदगड तालुक्यातील सीमा भागातील तसेच कर्नाटक राज्यातील भक्त, दत्त सांप्रदायिक मंडळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.